दुपारचे जर कामं झाले असतील तर फटाफट या लाईव्हवर मारू आपण गप्पा. च्या सुट्टीमध्ये माझ्या लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे. चला पटल जॉईन व्हा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला जॉईनिंग व्हा लाईव्हमध्ये. लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे. दुपारचे जर कामं झाले असले तर ला लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे. चला जॉईनिंग व्हा लाईव्हमध्ये. स्क्रीनला डबल टच लाईक होऊन जाईल. दुपारचे जर कामं झाले असतील तर लाईव्हवरती या. हिरीमध्ये पोहायचा प्रोग्राम का केलेला आहे. नजदीक असताल तर पोहाय पण येऊ शकता. हे असा हिरीमध्ये पोहायचा प्रोग्राम केलेला आहे. जवळ जर असताल तर पोहा येऊ शकता.
स्क्रीनला डबल टच करा. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होऊन जाईल. माझ्या नजदीक जर असताल जवळ तर पोहा या, पाहण्याचा आपण आनंद घेऊ. आपल्या लाईव्हवरती दोन आहे, दोघायचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच, लाईक होत आहे आणि त्याच्या बाजूलाच चिटकून सबस्क्राईबचं बटन आहे, ते दाबा. एखादी कमेंट होऊन जाऊ द्या. पोहायचा प्रोग्राम आहे. पन्नास फूट खोल, डबल स्क्रीनला टच, लाईक होते. जवळ असताल तर पोहायला येऊ शकता. दुपारचे जर कामं झाले असतील तर या लाईव्हवरती लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होते. चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर डबल टच करा, बस ओके. हिरीमध्ये पाहण्याचा प्रोग्राम येऊ शकता.
पोहायला येऊ शकताय आणि बाय. हे असा पोहण्याचा प्रोग्राम काढलेला आहे. स्क्रीनवर डबल टच करवा का म्हणजे लाईक होईल. चला या पोहायला. लाईव्ह दुपारचे जर कामं झाले असले तर या लाईव्ह चॅटवर तुमचं स्वागत आहे. जस्ट आता लाईव्ह बंद करून पोहण्याचा कार्यक्रम आहे. पोहण्याचा आनंद घ्यायचा आहे आता. पन्नास फूट खोल आहे. किती खोल आहे? पन्नास फूट. स्क्रीनवर डबल टच करा मित्रांनो, करा लाईक होईल. मस्त गारगार पाणी या पाहुण्याचा आनंद घ्यायचा आहे. स्क्रीनवर डबल टच करा म्हणजे लाईक होईल. चला लाईव्ह बंद करून मारतो मध्ये उडी आता. दे दनादन. लाईव्ह कुठून बघता एखादी कमेंट करा की आपल्याला समजल. सध्या लाईव्ह कुठून बघताय एखादी कमेंट करा म्हणजे समजल की आपलं लाईव्ह कुठून बघतेत. एक कमेंट करा लाईव्ह कुठून तुम्ही बघत.
खरंच तुमचं मनापासून धन्यवाद, आभार माझ्या लाईव्हवर आल्यामुळं. आता हे लाईव्ह बंद करू दे, दनादनमध्ये उड्या टाकायच्यात आता. जस्ट आता लाईव्ह बंद होईल आणि इसके अंदर प्रवेश होने वाला है पोहने का. जर जवळ असताल तर या पोहू आणि पोहण्याचा आनंद घेऊ. नजदीक जर असताल तर या. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल आणि त्याच्या बाजूला चॅनल सबस्क्राईब करा म्हणून तिथं क्लिक करा आणि एक कमेंट करा की लाईव्ह बघताव कुठून, म्हणजे मला समजेल की आपलं लाईव्ह बघतेत कुठून. एक कमेंट करा यार, कळतंय की लाईव्ह आपलं बघतेत कुठून. ते ते धन. पाच जण लाईव्हवर जुळलेले, तुमचं मनापासून स्वागत आहे. डबल स्क्रीनला टच आणि त्याच्या बाजूला चॅनल सबस्क्राईब करा म्हणून तिथं क्लिक करा आणि पोहायला या. एकदम फिल्टर फ्रेश पाणी, ह्या इथून उड्या मारायच्या आणि स्विमिंग पूलमध्ये जे आनंद भेटत नाही ते आपण आनंद इथं घेऊ पोहण्याचा. मित्रांनो एक कमेंट करा रे, कळतंय लाईव्ह कुठून बघायला लागलात काय नाही, का मुख्य समाचार बघण्यात अर्थ आहे, मला समजेल ना तुम्ही लाईव्ह कुठून बघताय. पाच जणांचं स्वागत आहे. दुपारचे जर कामं झाले असले तर लाईव्हवर पटापटा पटापटा या आणि चार गोष्टी मारू. हे फोन कोणाचा आला म्हणावं मधीच. जवळ जर असताल फोन आलता मधीच. मित्रांनो, डबल स्क्रीनला टच करा, आपोआप लाईक होईल आणि त्याच्या शेजारी जे आहे ते सबस्क्राईबचं ते पण दाबा आणि एक कमेंट करा की लाईव्ह बघताय कुठून, म्हणजे मला पुढचं बोलायचं समजल की माझ्या गावातून बघायला लागलेत किंवा गावाच्या बाहेरून बघायला लागलेत. पहिलं तर लाईव्हवर काय भानगड व्हायली म्हणावं आता हे.